अरे अरे अरे, एवढी गर्दी कशाची आहे? जसं शिराळ्यात नागपंचमी तसंच खानापूरमध्ये मोहरम सोंग असतात. तर याच निमित्तानं वेगवेगळ्या ग्रुपनं सोंगे घेतलेली, यासाठी वेगवेगळे साऊंड इथं हजर राहिलेली. तेवढ्यात इकडे डीजे स्वतःची एंट्री झाली. लक्ष्मी असेल किंवा वेगवेगळे वेशभूषा ते पारंपरिक सोंगे निघतात. यामध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण असतात. तोपर्यंत इकडे मैसुबाईनं आपला डान्स सुरू केला आणि आदित्यनं इकडे सुशीला ओढून घेतलं फटकं खायला आणि इकडं मनोजला सुपला शॉट दिला आणि इकडं कॉम्पिटिशन सुरू झालते S S number one sound आणि खलनायक आबामध्ये. कुठला साऊंड टॉपचा असतो ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हेच बघायला इकडं अशी गर्दी जमा झालेली. भैरवनाथ वाद्य पार्टी पण इकडे उपस्थित होती. मैसुबाया पण इकडे भूमिकेत आला फटकं द्यायच्या. तोपर्यंत इकडं बाबा कसा करतो डॉल्बीवर चढून. कसा आहे दणका दणका दणका. हे फक्त खानापूरमध्येच बघायला भेटतं. लाला आणि इकडं अण्णा भूमिकेत आलेले. आणि या संपूर्ण गर्दीमध्ये राया नाना आणि आयुषची कमी होती. Miss you so much. Dialogue पण इकडे टाकलेला. नात करते का यायच लागते खानापूर सोंग बघायलाच लागते. आता मी लय बोलत बसत नाही, पुढं बघा मग.